तर मारला.
मारतो मी ती, तुम्ही पाणी घ्या तुम्ही. ओम आचमन्यकेशवाय नमः.
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आज थोरले बाबांच्या घराचा फाउंडेशनचा मुहूर्त असतो, म्हणजेच चिरोलावचा काम हा, तर ता आज आपण बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर आताच भटजी महाराज येले आहेत आणि आता आम्ही थंय जातो. की बाबू वगैरे सगळे त्यांना गेली पुढे, माझ्या पुढे.
हॉलमध्येच घाल.
होलातच घातलेलं. हा, मग होलात घालायचं.
हा, होलात घाल.
तर आता त्या घागरींवरती ह्या काढूचा हळद आणि कुंकू, तर त्याच्यासाठी पण येतात.
अगोदर गोल दगडाने भरून घ्यायचा,
कॉन्क्रीट करून कॉन्क्रीट करून चालू करायचं.
मग नंतर मग चालू करायचं. अगोदर भरून घ्यायचा, मग त्याच्या कॉन्क्रीट करून मग चिरे लावायचे.
आणि हे सगळं बाजार ह्या सगळं लागतं आपणाक.
कॉन्क्रीट फाउंडेशन झालं की
अशी एक सात सात काढ.
हा पट्टे वड खाली.
हा, गेले प्रत्येकाला सात सात काढ.
तसे वडत.
हम्म. आत्या करता तर आत्याकडे ती
नको करून करता बरी कर करत सर्व वाटे नका.
तुम्ही पाणी घ्या तुम्ही. ओम आचमन्यकेशवाय नमः. ओम नारायणाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय स्वाय परमात्मा मंत्राय सर्वे स्ववृत्यार्थे देवे व्याधिनाशक्लेशावृत्यार्थे नमस्ते देवताभ्यो नमो नमः. पवित्रं सर्वक्षं देहा संकटनाशावृत्यार्थे परत पाणी खाली सोडा. संकल्पः शुभ पुण्यतिथो मम आत्मा सर्वे स्ववृत्यार्थे देवताभ्यो नमो नमः. महासर्वक्षं तिकडिया सर्वक्षो देवतं जशम आत्मं सर्व पूजा स्वतःला कुंकू लावून घ्या.
लावी ते.
मस्तक विराजासे वृत्यार्थे तुम्ही स्वतःला लावून घ्या. मस्तक तुम्ही हळद कुंकू लावून घ्या. सौभाग्यवती कुंकुमस्य क्लेशावृत्यार्थे रिद्धी सिद्धी सहित काय झाला सहित सर्वक्षम देहायुषं ब्रह्मात्मं सर्व पूजा वृत्यार्थे
काय नाही, कुंकू लावण्याक लागले.
नाही थांब.
नमस्ते देवता प्रणस्वाय श्रीमन्महागणाधिपत देवता संकल्पः अर्पयामि. सर्वे स्वप्री बुडवाणी घाल वर घाला.
सर्वेक्षावृत्यार्थे देवताभ्यो नमो नमः. सहस्राणि देवतं जेषं ब्रह्मकल्पतरो देवता सर्वः संकटनाशाय प्रीत्यार्थे गन्धोक्षताय पुष्पं समर्पयामि. नमस्ते नमस्ते देवता प्रणवाय श्रीमन्महागणाधिपत देवताभ्यो नमो नमः. गणकृषिगाय त्रिछन्दापणस्वंत्र भगवान वेदस्य श्रीकृष्णाय परमात्मा मंत्राय देवताभ्यो नमो नमः. महासर्वक्षं ध्याय प्रीत्यार्थे कर्पूरं समायुक्तं सर्वक्षो देव अक्षता घाला अक्षरं समर्पयामि. अनेन देवताभ्यो नमो नमः. सहस्राणि रुद्राय रुद्रस्य पुनः परमात्मा मंत्राय देवता जगदीशाय परत पाणी खाली सोडायचं. संकटनाशाय प्रीत्यार्थे उमा महेश्वरभ्यो नमो नमः. घृता घृते या सर्वक्षो देवतं जेषं ब्रह्म भूसर्वं नारळ पाणी घालायचं. श्रीमन्महागणाधिपत देवताभ्यो नमो.
नमः.
सर्वक्षो देवता आत्मां सर्व पूजा या जागे या सर्वक्षो देवता रुद्राय रुद्रस्य प्रणवाय प्रीत्यार्थे गंध फूल अक्षतं पुष्पं समर्पयामि.
हाय हाय. हो.
केतकी बकुजापा पुष्पं समर्पयामि.
हो हो.
नानाप्रिय नाना पुष्पं समर्पयामि. सुगंधी द्रव्यानं पुष्पं समर्पयामि. सर्वेक्षो प्रीत्यार्थे देवताभ्यो नमो नमः. सहस्रो देवतं जेषं ब्रह्मकल्पतरो देवता सर्वाः संकटनाशाय प्रीत्यार्थे नमस्ते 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 देवता प्रणवाय सर्वात्मका सर्व पूजाय पूजा माहे पूजा पुष्पं समर्पयामि.
हो ना.
नमस्ते देवता प्रणवाय श्रीमन्महागणाधिपत देवताभ्यो नमो नमः. संकटनाशाय प्रीत्यार्थे गंधोक्षताय पुष्पं समर्पयामि. नमस्ते. परत पाणी खाली सोडा. संकटनाशाय प्रीत्यार्थे उमा या सर्वक्षो देवताभ्यो नमो नमः. महासर्वक्षं देहा गंधाक्षताय सर्वेक्षो प्रीत्याय उत्तराय रुद्राय रुद्रस्य प्रणवाय प्रीत्यार्थे परत पाणी खाली सोडायचं. सर्वक्षम देहा यास प्रीत्यार्थे देवता जगदीशाय महात्माय सर्वक्षो देवता आत्माय प्रीत्यार्थे निळ या सर्वक्षो देवता जगदीशाय महाभूपा पापक्षमाय देवता जगदीशाय अन्य या सर्वक्षो देवता कायिक मानिक वासिक प्रीत्यार्थे प्रीत्यार्थे देवतं जगदीशं ब्रह्म भूसर्वं नमस्ते देवता प्रणवाय आत्मां सकल पूजा प्रीत्यार्थे परत पाणी खाली सोडा. सर्वेक्षो प्रीत्यार्थे नमस्ते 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 देवताभ्यो नमो नमः. सर्वक्षम पर आचमन करायचं तीनदा. ओम आचमन्य केशवाय नमः. ओम नारायण माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णुवाय नमः मधुसूदनाय नमः दोषोपेन नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमो नमः. आत्मं सर्व पुनः आचमन्य सर्वक्षम देहा तुलसीपत्रं समर्पयामि. हरिद्रव्यं समर्पयामि. सर्वक्षम देहा या प्रीत्यार्थे शुद्धि शुद्धि वृणया सर्वक्षो देवताः जगदीशाय महासर्वेक्षो प्रीत्यार्थे गंध अक्षता पुष्पाय सर्वेक्षो प्रीत्यार्थे देवताभ्यो नमो नमः.
फुल घाल ना अजून.
सहस्राणि देवता जगदीशाय महारुद्राय सर्वेक्षो आत्मं सर्व पूजाय प्रीत्यार्थे देवताभ्यो नमो नमः. महासर्वक्षम देहाय सर्वणस्वाय नमो देवता नमस्ते देवता प्रणस्वाय सर्व संकटनाशाय प्रीत्यार्थे उमाय सर्वेक्षो प्रीत्यार्थे देवताभ्यो नमो नमः. दुर्वा घाला, तुळशीपत्र घाला, हात घाला त्या खड्ड्या. सर्वक्षम देहा अक्षता घाला. अक्षरं समर्पयामि. नमस्ते देवताभ्यो नमो नमः. सहस्राणि देवता जगदीशाय महागणपते देवताभ्यो नमो नमः. सर्वक्षम देहाय प्रीत्यार्थे नमस्ते देवताः. सहस्राणि देवता सहस्रपूजानि प्रीत्यार्थे आवर्तनं सर्वपूजाय गंधोक्षताय पुष्पं समर्पयामि. नमस्ते ब्रह्मभूसुरं नमस्ते देवता प्रणस्वाय गंधोक्षताय पुष्पं समर्पयामि. धूपं समर्पयामि. दीपं समर्पयामि. नमस्करोमि. त्या कळशांना गंधफूल सगळ्यांना लावा. सर्वेभ्यो सुखसंतु देवाभ्यो नमो नमः.
पूर्वज म्हणतात येतो आम्ही आहोत, पूर्वज म्हणतात आहेत आम्ही,
हो हो, तेच ना.
आहेत आम्ही आहेत. सकस्यस्तो तव्यपदे सर्वातिने मम श्वेतावाणी पुण्येन होतः पुन्हा विद्यवसीतः तरैव स्वस्य नामा सिन्ते आक्रोश किमिह किमिह किंकाय सकलभाषो किमोद्धरोदाता मो जन्मलोकाय वर्णो देवे व्याधिनाशक्लेशाय विद्यार्थे देवतं देशं ब्रह्मभूसुरं नमस्ते देवता प्रणवाय आत्मां सर्वपूजाय प्रीत्यार्थे मयि
असं ती नंतर एक कळशी वरती
बस राहू दे तर मग नंतर ती चिरावर घातली की झाली ठेव.
कशी जाऊया.
सर्वोक्षा विद्यार्थे देवतं जेषं ब्रह्मभूसुरं नमस्ते देवताभ्यो नमो नमः. गंध फुलीकडे घाला. अनेन देवता गंधाक्षताय पुष्पं समर्पयामि.
ते गंध फुल
आमच्या साठ झाली मग काय
ही पण वतायची आहे वासंती. हा
ती एक असा ओढून टाका ते.
सगळं वता हा वता वता.
आता फोटो काढतोय.
बस
होता होता तिकडे होता चालतं.
त्यात सगळं आत घालून टाका नवग्रह आणि ते. हा
ती तुझ्या पायाकडची वते ना बरं.
बस बस आंबील जरा घाला.
आंबील ओतली.
वत वत तिकडे सगळीच वत, सगळी वत ना.
त्या कडेन ओतून टाक ती आता
नाही वत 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 सगळीच वत.
आत खाली घाला.
अशी
उल
तशी असू दे ना.
नाही ओपन ओपन करा, अशी उलटी करा, सरळ करा.
उलटी आहे ती सुलटी करा जरा. हा आहे तशी करा ती.
हा ते ग्रह दिसू दे वर आणि त्याच्यावर सिमेंट घाला.
महागणाधिपत देवता रामब्रह्मंचायत कुलदेवता ग्रामदेवता वास्तुदेवता स्थाने देवता श्री सातेरी भाव ब्रह्मजय श्रीगंधा देवता तुळजाभवानी प्रमुख पंचायत देवता. या जागेदाराच्या प्रमाणे त्यांच्या पूर्वजांच्या प्रमाणे ह्या नारळ ठेवले पावन करून घे, त्यांचे क्लेश असले परिहार कर. ह्या वास्तूचा दगड लावलेला तसे ह्या वास्तूमध्ये काय क्लेश असले परिहार कर म्हणून काय करतो केलेलं असेल
बरोबर जाते. आणि तुम्ही या इकडे चौकात इकडे बघा भाऊ.
तुमचा आशीर्वाद असायला पाहिजे आम्हाला बस. आता कातडी वाटा काय आणलं असेल गोड धोड काय ते वाटून टाका.
होय ते काय चालू आहे.
चहा पाणी नाश्ता देऊन टाका सगळ्यांना.
उजव्या उजव्या
उजवा खांदा इकडे. हा असा बरं.
पाया पडा.
कोण घेत ते दिला जमळे एकाने झिली घ्या दिला आता एकाने घालून जा एकाने प्लेट घे.
झिलग्या सारा लेका झिलग्यासनी दिवस आमची पोरं तीच अजिबात जायची पण आहेत कशा पुढं ते मार ना तिकडं कोण कोण घालून आले त्यांचा मार खातो.
फोटो कसले फोटो कसलं माझं दिस बघ सगळे सगळे दुनियावर पाठाव नेरडा बेरडा पिकली का बघू सागराचा नोकरीच त्याची हो
ती माझी नोकरी आहे, नोकरी पहिली.
ती तिची नोकरी आहे.
नोकरी आहे.
हो फण पाहिजे मग.
या टायमाने होय गावात येत्यात त्या सगळ्यांका द्या एक एक.
सगळे घरातले येईल ते.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.